आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आज पूर्णा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष कार्यकर्त्यांची आढावा बैठक सुमन मंगल कार्यालयात संपन्न झाली. सदरील बैठकीस माजी आमदार तथा पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजयराव गव्हाणे, शहाजी देसाई तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णा, भरत सीतारामजी घनदाट, प्रताप अच्युतराव कदम पूर्णा शहराध्यक्ष, रितेश काळे परभणी जिल्हा युवा अध्यक्ष, माननीय अशोकराव बोकरे पूर्णा माजी पंचायत समिती सभापती, श्रीधर पारवे, राजू नारायणकर, जाकीर कुरेशी माजी नगराध्यक्ष पूर्णा, शेख खुद्दूस शेख बशीर माजी नगरसेवक, शेख मुगदूस कुरेशी माजी नगरसेवक, शेख मुजीब माजी उपनगराध्यक्ष, अखिल अहमद सह शेकडो कार्यकर्त्यांची या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती सदरील बैठकीला होती. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे प्रमुख उमेदवार म्हणून घनदाट मामा हेच प्रमुख उमेदवार असून प्रचंड मतांनी निवडून देऊ असे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी माजी आमदार माननीय विजयराव गव्हाणे यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले. पूर्णा तालुका प्रमुख माननीय शहाजी देसाई यांनी सुद्धा बोलताना म्हणाले की आगामी विधानसभा प्रमुख उमेदवार घनदाट मामा यांना विजयी करण्यासाठी आश्वासने दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट गोविंद शिंदे यांनी मानले. तर बैठकीचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे पूर्णा शहराध्यक्ष प्रताप भैया कदम यांनी केले. तर पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मी एक दोनच मिनिटात माझं बोलणार आहे की पक्षासाठी तुम्ही काय कराल. तेव्हा मी आदरणीय साहेबाला एकच सांगितलं की मी काही कुठल्या राजकीय घराण्यातून इथं आले नाही किंवा माझ्या खूप मोठ्या संस्था किंवा वेगवेगळं काही नाही माझं. मी एक सामान्य घरातली सामान्य स्त्री आहे, शेतकरी कुटुंबातून आलेली. पण साहेब, तुम्ही जर माझ्यावर एवढा विश्वास टाकताय तर मी नक्की कुणी जर आपले नेते आले, पक्षाच्या वेळोवेळी जेव्हा काम पडत तेव्हा गर्दी न जमवता पक्षासाठी दर्दी महिला मी उपलब्ध करत. आणि साहेबांना एकच सांगितलं की साहेब, शंभर महिला आणण्यापेक्षा माझ्या चाळीसच महिला येत्या, त्या तुमच्यासारख्या, त्या आणावं लागणार नाही तर त्या येत्याल आणि संघटनेत मजबूतपणे काम करतात. अशा महिला मी तयार करेल साहेब की ज्या महिला कुठल्याही आमिषाला बळी न जाता, कुठल्याही जातीपातीचं राजकारण न करता आदरणीय पवार साहेबांचे विचार आणि आदरणीय सुप्रियाताईचे संस्कार घेऊन तळागाळापर्यंत काम करतात. आज मला खरंच खरोखर इथं सांगावंसं वाटतं, एकजुटीचं फळ काय असतं. आपण सगळ्यांनी एकजुटीनं काम केलं तर बघा, आपण लोकसभेचा एकदम चांगला उमेदवार आपला महाविकास आघाडीनं जो उमेदवार दिला तो आपण निवडून दिला आणि जास्तीत जास्त संख्येनं आपले खासदार निवडून आले. बघा तुम्ही किती वातावरण विचित्र.
होतं आपल्या लोकसभेला सगळं जातीपातीवर राजकारण चालत असताना सुद्धा आपण एवढ्या हिमतीनं सगळ्यात जास्त काम राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं. मी म्हणत नाही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काम कमी केलं, पण महाविकास आघाडीचा शिवसेनेचा कार्य तिथे उमेदवार होता, आपला उमेदवार नसताना सुद्धा आपण महाविकास आघाडीला जो आदरणीय पवार साहेबांना शब्द दिला तो शब्द खरोखर सगळ्यांनी निष्ठेनं पाळला आणि उमेदवार आपलाच आहे असं समजून आपण सगळ्यांनी मतदान करून घेतलं केलं आणि आपल्या अंगावर गुलाल पडला. तसंच जी निष्ठा आपण लोकसभेला दाखवली, लोकसभेला लोकांनी आपल्याला आजमावले, पण आता लोकांना ओळखू आलंय की आपण पक्के, पण याच्यात जर काही लुळलुळ करणारे असले, इकडे तिकडे बघणारे असेल तर ह्या लोकांना आता भाजपावाले आपल्याला शोधणार आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, महाविकास आघाडी पूर्ण परभणी जिल्ह्यात आपल्याला जो कोणी उमेदवार दिला त्याच्या पाठीमागे सक्षमपणे आपण उभं राहायचं आणि त्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्यानं आपल्याला निवडून द्यायचं. कुठल्याही जातीपातीच्या, कुठल्याही पैशाच्या, कुठल्याही न बळी पडता आदरणीय पवार साहेबांचे हात आपल्याला मजबूत करायचे. मला इथं बोलवलं, माझा मान सन्मान केला, माझे दोन शब्द एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि सगळ्यांचे आभार.
त्या पाच वर्षाच्या काळामध्ये मामाने प्रत्येक गावात फंड व कामं दिली. आज आपण ज्या रस्त्याने आला, झिरो फाटा कातनेश्वर एरंडेश्वर मार्गे, तो मार्ग सुद्धा मामाने गुडघ्या एवढे खड्डे होते तिथे साहेब, तिथे स्पेशल पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना मामांनी तो स्पेशल फंड मंजूर करून आणून या रस्त्याचं काम केलं. आज जो हा पूल चालू आहे त्याची मंजुरी सुद्धा गंगानाथ मामाच्या काळामध्ये झालेली आहे साहेब, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. राहून येणाऱ्या विधानसभेला पक्षातर्फे आम्हाला उमेदवारी मिळवून द्यावी ही आपल्याला मी सर्वप्रथम विनंती करतो. भविष्यामध्ये या मतदारसंघामध्ये आमचं साहेब एक मित्रमंडळ होतं, जेव्हा आम्ही अपक्ष होतो त्या माध्यमामधून आम्ही काम करत होतो आणि प्रत्येक गावामध्ये आमच्या शाखा होते, आमचे मेन मेन कार्यकर्ते होते. हर एक गाव असं नाहीये साहेब मतदारसंघात की जिथे आमचा कार्यकर्ता नाहीये, आणि ती ताकद आणि प्लस आता जुळलेली राष्ट्रवादीची ताकद याच्यामध्ये निश्चितच येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये साहेब मी तन मन धनाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जास्तीत जास्त निवडून आणायचा मी प्रयत्न करणार आहे. गेल्या दोन वर्षामध्ये जी आपल्या पक्षामध्ये फूट पडली साहेब, ज्यामध्ये बरेच कार्यकर्ते आपले निघून गेले, नेते निघून गेले, पण मला अभिमान आहे आमच्या पूर्णा तालुका, पालम तालुका व गंगाखेड तालुक्यामध्ये दोन्ही साहेब दुसऱ्या पक्षामध्ये ठराविक दोन चार जण नेते गेले, पण माझा कार्यकर्ता आज पाय धुवून शरद पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा साहेब माझ्या घरी माझ्यावर पण दडपण आलं, माझ्या आजोबांवर पण दडपण आलं की आपण पक्ष सोडा, आपण इकडे या, आमच्याकडे या. माझ्या साहेब बँकेवर निर्बंध आले, माझ्या घरी दाढी पडल्या, पण आम्ही तरी डगमगलो नाही. आम्ही पवार साहेबांच्याच पाठीमागे उभं राहिलो आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही पवार साहेबांसोबत राहणार हा आपल्याला मी शब्द देतो. आणि साहेब, आपल्याला जास्त वेळ आमच्या मतदारसंघावर लक्ष द्यावं लागेल. आमचे जे छोटे मोठे कार्यकर्ते त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपल्याला करावं लागेल, हे मी आपल्याला विनंती करतो. व इतर जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मी शब्द देतो की आपल्या कुठल्याही अडीअडचणीमध्ये जसं मित्रमंडळ असताना मी जे कार्यकर्ते सांभाळत होतो त्याच प्रकारे राष्ट्रवादी असो, मित्रमंडळ आता मी विसर्जित केलेलं आहे. राष्ट्रवादीच्या हर एक कार्यकर्त्याची कुठली अडचण असो ते सोडवण्याचं काम मी शंभर टक्के करेल, हे आपल्याला मी आज शब्द देतो. व आपण सर्व पुन्हा एकदा इथे आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे हार्दिक आभार मानतो. कारण पुढे अजून दोन कार्यक्रम आहेत. पालमला एक वाजताचा टाइम दिला होता साहेब, तिथे माणसांचे फोन चालू झाले आणि तीन वाजता गंगाखेडला ठेवला, त्यांचे फोन येत आहेत आता. तर मी आपल्या सर्वांची माफी मागून इथेच थांबतो व आपण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आढावा बैठक महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाआघाडीचं सरकार दोनशेच्या वरती आमदार घेऊन निवडून यायच्या याच्यासाठी हा दौरा चालू आहे. जयंत पाटील सव्वीस तारखेला परभणीत येत आहेत. निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे, मतदारसंघावाईज आढावा होणार आहे आणि गंगाखेड मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आम्ही प्रचंड आग्रही आहोत आणि हा मतदारसंघ द्यायची शक्ती राष्ट्रवादीमध्ये निश्चितपणात आहे आणि म्हणून आघाडीचं सरकार आणायचं असेल तर गंगाखेड महाविकास आघाडीच्या लोकांनी एक मताने राष्ट्रवादीला देऊन त्याच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे, ही आमची स्पष्ट भावना आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जो आज वाद चालू केलेला आहे तो डेलिबरेट आहे, जाणून आहे. भाजपचा सर्व पातळीवर बहुजनांनी पराभव केलेला आहे. भाजपचे सगळे ओबीसी नेते पाडलेत, मराठा नेते बरदार पाडलेत, एस टीचे नेते पाडलेत, एस सीचे सगळे नेते पाडले, परंपरागत सगळे मतदारसंघ पाडले. हा भाजपचा पराभव आहे, पण हा पराभव पसनी पडत नाही म्हणून पुन्हा गोधरा तयार करण्याकरता मशिदी पाडण्याचा कार्यक्रम आणि ओबीसी आणि मराठ्यांमध्ये संघर्ष लावण्याकरता लक्ष्मण हाकेसारखे बाकीचे सगळे ओबीसी त्यांचे तकलादू नेते बाहेर काढून महाराष्ट्राची ग्रामीण भागातली विन जी बहुजनांची बक्कर आहे गावामध्ये ती उखडण्यात बदलण्याचा काम देवेंद्र फडणवीस आणि त्यांची टीम करत आहे. आणि कालच अमित शहा येऊन गेले, हे महाराष्ट्र द्वेष्टे आहे.
अमित शहा आणि गुजरातांचा पहिल्यापासून मुंबईवर डोळा आहे. त्या काळात सुद्धा मुंबई देण्याकरता महाराष्ट्राचे एकशे पाच हुतात्मे आम्ही दिले. मोरारजी देसाई मुख्यमंत्री असताना आमच्यावर गोळ्या झाडल्या गेल्यात आणि महाराष्ट्राची अस्मिता घालवण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते शक्य महाराष्ट्राच्या बहुजनांनी ते होऊ दिलं नाही. मुंबई महाराष्ट्रात राहिली. तो संताप त्यांच्या डोक्यामध्ये आजपर्यंत आहे. म्हणून आता सुद्धा शरद पवारांना वाईट बोलणं, जरांगेच्या बाबतीमध्ये वाईट प्रचार करणं आणि ओबीसी महाराष्ट्राचा पुन्हा एकदा मणिपूरसारखी परिस्थिती आणण्याचा प्रयत्न निवडच्या काळामध्ये करत आहे आणि दुसरीकडे मस्जिद पाडण्याचे कार्यक्रम करून पुन्हा महाराष्ट्रामध्ये अमित शहा गोधरा करू मागत आहे. पण महाराष्ट्राचा सुजाण मुसलमान इथला बहुजन आपसात भांडणार नाही, एकीनं ह्या जातीवादीचा पराभव करणार आहे. आणि त्यासाठी सदृढ महाराष्ट्र, एकत्रित बहुजन समाज आणि स्वाभिमानी महाराष्ट्र आणि निष्ठावंतांचा महाराष्ट्र हे उभा करण्याकरता जयंत पाटील येणार आहे. त्या कार्यक्रमाची मी आज आढावा बैठक घेतलेली आहे आणि मोठ्या संख्येने लोक परभणीला सव्वीस तारखेला त्या कार्यक्रमाला येतील आणि निष्ठेने पुढे उभा राहतील अशी मी अपेक्षा करतो.